श्री स्वामी समर्थ. आज आपण कढाई पनीर याची रेसिपी बघणार आहोत. बघा, पाहुण्यांच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला वेळ नसतो आणि त्यातल्या त्यात सामान देखील अरेंज करणं बऱ्याच वेळेस मुश्किल होतं. मग घरातील सामानामध्ये झटपट आपण इथे कढाई पनीर बनवणार आहोत. ग्रेव्ही बघा, जशी आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंट ढाब्यावरती खातो त्याचप्रमाणे झालेली आहे आणि ही भाजी करण्यासाठी फक्त मला पंधरा ते वीस मिनिटाचा टाईम लागलेला आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर एक टोमॅटो, एक कांदा आणि पनीर कापून घेतलेला आहे. अद्रक लसूणचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा तेल गरम करायचं. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर घालायचं आणि पनीरचे तुकडे इथे एका मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. हे पनीर पाण्यामध्ये स्टोअर करून ठेवलेले असल्यामुळे त्याचं खूपच पाणी उडत होतं, म्हणून मी पटकन त्याला तेलामधून बाहेर काढून घेतलं. तुम्ही थोडं जास्त फ्राय केलं तरी चालेल. पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण चौकोनी कट केलेली शिमला मिरची आणि कांदा फ्राय करून घ्यायचा. एक मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती फ्राय करायचा. मी इथे एक कांदा आणि एकच शिमला मिरची याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि मध्ये कांद्याचे जे तुकडे निघतात ते आपण पुढे वापरणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये शिमला मिरची आणि कांदा काढल्यानंतर खाली जे तेल आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलं, एक चमचा धने टाकले आणि एक लाल मिरची, दोन हिरव्या विलायच्या आणि पाच सहा लवंगा आणि छोटंसं दालचिनीचा तुकडा टाकून घेतलं, चांगलं फ्राय केलं आणि आता याच्यामध्ये एक वाटी कापलेला कांदा घातला किंवा दोन कांदे थोडे जाडसर कापून घातले तरी चालतील. आता हे कांदे एक मिनिटभर लाल होईपर्यंत परतायचे आणि एक टोमॅटो इथे कापून घेतलेला आहे. टोमॅटो लाल घ्यायचा म्हणजे भाजीला कलर चांगला येईल. मी मोठा टोमॅटो इथे कापून घेतलेला आहे. टोमॅटो देखील खूप काही फाईन बारीक केलेला नाही. टोमॅटो थोडा नरम झाला की एक इंच अद्रकचा तुकडा आणि इथे नऊ दहा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या, त्यांनासुद्धा फ्राय करून घेणार आहोत. असं केल्यामुळे भाजी देखील लवकर होते, मसालेसुद्धा एकदम बारीक होतात आणि नंतर आपण जी ग्रेव्ही पनीरमध्ये घालतो ती ग्रेव्हीसुद्धा पटकन मिक्स होते. आता दोन मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो करून वाफ काढून घेतली म्हणजे कांदा टोमॅटो पटकन नरम पडेल आणि आपण याची आता ग्रेव्ही बनवणार आहोत. तर आता इथे दोन मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली. थोडंसं थंड होऊ द्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि याची ग्रेव्ही बनवून घ्यायची. आता इथे काळजी घ्यायची कारण कांदा आणि टोमॅटो भरपूर गरम आहे, त्याच्यामुळे हाताला चटका लागण्याची शक्यता असते. आता मी इथे ग्रेव्ही बनवून घेतली. त्याच पॅनमध्ये पुन्हा फक्त एकच चमचा तेल घातलेला आहे. मी तेलाचा वापर कमी केलेला आहे. बटर आवडत असेल तर बटर घातलं किंवा आणखीन तेल घातलं तरी चालेल. आता ही ग्रेव्ही आपल्याला इथे दोन ते तीन मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये ही ग्रेव्ही बारीक करताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तसंच तिला बारीक करायचं.
आता इथे तीन मिनिटभर मी या ग्रेव्हीला परतवून घेतलं आणि थोडंसं तेल सुटण्यास सुरुवात झाल्यानंतर एक चमचा कश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे मसालेसुद्धा मिनिटभर चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ग्रेव्हीमध्ये चांगले मसाले मिक्स होतील आणि त्याची पूर्ण चव त्या ग्रेव्हीमध्ये उतरेल. आता मी जवळपास एक मिनिटापेक्षा जास्त म्हणजे दीड ते दोन मिनिटभर हे मसाले परतवून घेतले आणि त्यांना तेल सुटायला लागल्यावर याच्यामध्ये आता दुधावरची ताजी साय जी असते ती फेटून इथे घालून घेतली. तर ही साय दोन चमचे आहे. आता हिला देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं, कुठेही सायचे जाड जाड तुकडे शिल्लक राहू द्यायचे नाही, चांगली कंटिन्यू मिक्स करायची. आणि आता आपल्याला कितपत ग्रेव्ही घट्ट हवी आहे तेवढं पाणी घालायचं. मी अर्धा ग्लासपेक्षा जास्त आणि एक ग्लासपेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाऊण ग्लास पाणी घातलं. आता थोडंसं उकळायला लागलं की मीठ टाकायचं, चांगलं मिक्स करायचं. आता या ग्रेव्हीला कलर येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा आता ही ग्रेव्ही किती घट्ट झालेली आहे. आपण याच्यामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही, घरातलेच मसाले टाकलेले आहेत. आता ग्रेव्ही उकळण्यास सुरुवात झाली की याच्यामध्ये फ्राय केलेली शिमला मिरची, कांदा आणि पनीर घालायचं आणि हळूवारपणे मिक्स करायचं. आता हे चांगलं मिक्स झालं की आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, कारण आपण शिमला मिरची अजून शिजवलेली नाही. आता झाकण ठेवलं तीन ते चार मिनिटासाठी इथे चांगली वाफ काढून घ्यायची आणि मध्ये मध्ये या पनीरला चांगलं मिक्स करायचं, खालीवर करायचं म्हणजे शिमला मिरची, कांदा यांना खालीवर करून शिजवून घ्यायचं. आता मी दोन मिनिटांनी झाकण काढलं, चांगलं मिक्स केलं आणि पुन्हा झाकण ठेवलं आणि दीड ते दोन मिनिटांनी पुन्हा झाकण काढलं. इथे पनीर, शिमला मिरची, कांदा सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. म्हणजे आपण मीडियम टू लो फ्लेमवरती चार मिनिटभर झाकण ठेवून या भाजीला शिजवून घेतलेलं आहे. आता ग्रेव्ही बघा, आपल्याला इतपत ग्रेव्ही हवी आहे आणि आता इथे आपली जवळपास भाजी तयार झालेली आहे. आता इथे शेवटी टाकूयात एक चमचाभर भाजलेली कस्तुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात की आपली भाजी रेडी आहे. मी गॅसची फ्लेम कमी केली कारण पनीर खूप ओव्हरकुक जरी केलं तर मग ते रबरासारखं होतं. आता कोथिंबीर, कस्तुरी मेथी टाकल्यानंतर अर्धा मिनिट गॅसची फ्लेम स्लो ठेवून मिक्स करून घेतलं आणि नंतर गॅसची फ्लेम बंद केली. म्हणजे टोटल आपल्याला फक्त ही भाजी करण्यासाठी दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत. आता बघा गॅसची फ्लेम मी बंद करून टाकली आणि भाजी थोडीशी थंड झालेली आहे. आता आपण आपल्या घरगुती स्टाईलमध्येच भाजी बनवलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या घरातील प्लेटमध्येच मी इथे भाजी काढून दाखवते. बघा ग्रेव्ही बघा किती सुंदर झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही चार दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी याची ग्रेव्ही अशीच राहील. फक्त गरम करण्याच्या आधी पंधरा वीस मिनटं तिला फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं. बघा किती सुंदर लपतपी भाजी तयार झालेली आहे. आलं ना तोंडाला पाणी. नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल
धन्यवाद.